जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी. मित्रांनो, सध्या टीईटी परीक्षा असेल किंवा CTET परीक्षा असेल तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं आपल्याला भाषा 1 किंवा भाषा 2 बघा मराठी ह्या ठिकाणी असते आणि मराठीमध्ये महत्त्वाचे जे काही समानार्थी शब्द असेल तर समानार्थी शब्दावरती तुम्हाला 3 ते 4 मार्कासाठी बघा विचारले जातात आणि हे जे मार्क आहे तर बघा तुमचे महत्त्वाचे हाताचे मार्क असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे सध्या 2000 ह्या ठिकाणी बघा टीईटी परीक्षा 2013 ते 2021 पर्यंत सध्या कोणकोणते समानार्थी शब्द सध्या बघा विचारण्यात आले होते आणि त्याच्यामध्ये अजून कशा पद्धतीने समानार्थी शब्द बघा महत्त्वाचे जे असेल तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघा बघणार आहोत, जेणेकरून 2013 ते 2021मध्ये टीईटी परीक्षेमध्ये जे सध्या समानार्थी शब्द विचारण्यात आले होते आणि प्लस सध्या ॲडिशनल म्हणून जे इतर जे समानार्थी शब्द असेल असे जवळपास आपण 200+ जे समानार्थी शब्द आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला 3 ते 4 मार्काचा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच फायदा होणार आहे. हे जे शब्द असेल तर हे शब्द म्हणजे आपल्याला माहिती आहे की ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या नजरेच्या समोरून जर गेले तर हे बघा चांगल्या पद्धतीने आपल्याला लक्षात राहतात. त्या दृष्टीने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदा बघितल्यावरती तुम्हाला संपूर्ण जे काही शब्द असेल तर ते तुम्हाला लक्षात येईल. तर चला तर मग सुरुवात करूया. तर इथं बघा प्रश्न जो काही पहिला असेल किंवा पहिला जो शब्द आहे तर तो आकाश. आकाशच्या नभ, गगन हे दोन समानार्थी शब्द आहेत. तर इथं आपण जे समानार्थी शब्द आहे तर जे सध्या बघा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे तर तेच आपण इथे सध्या घेतलेले आहे. आकाशला अजून दुसरे देखील समानार्थी शब्द येतात, पण इथं जे सध्या परीक्षेच्या दृष्टीने सध्या काय येऊ शकतं ते इथं घेतलेलं आहे, हे एक लक्षात असू द्या. पुढचा बघा आनंद शब्द आहे. आनंदला आपण सुख, हर्ष देखील आहे समानार्थी शब्द. अंधारला काय असतो? काळोख, तम. अंधारला हा IMP प्रश्न असणार आहे, हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. अग्नी शब्द बघा, त्याला ज्वाला, आग म्हणतात. अन्नाला काय म्हणतो आपण? भोजन, आहार म्हणत असतो समानार्थी. आईला आपलं काय म्हणत असतो? माता असेल, जननी असेल, तर हा जननी जो शब्द आहे तर ह्या संदर्भात बघा प्रश्न विचारण्यात आला होता समानार्थी शब्द. पुढचा बघा आरंभ होता. आरंभ म्हणजे काय? प्रारंभ असेल, सुरुवात असेल, तर हा देखील IMP प्रश्न आहे, ह्या देखील तुम्ही लक्षात असू द्या हा शब्द. पुढचा बघा अवकाश असेल. अवकाशला आपण काय म्हणतो? फुरसत असेल, मोकळीक असेल, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आत्मा, आत्म्याला समानार्थी जीव असेल, प्राण असेल. अश्रू शब्द आहे, डोळ्यातले पाणी किंवा अश्रू वेदना हे शब्द आहे, IMP शब्द आहे, विचारण्यात आलेले शब्द आहे समानार्थी शब्द. अस्त्र असेल म्हणजे जे काही शस्त्र असेल किंवा आयुध असेल तर त्याला आपण ह्या ठिकाणी म्हणत असतो. पुढचं बघा आकार शब्द आहे. आकारचे सामान्य रूप असेल ह्या ठिकाणी बघा आकृती असेल तर हे समानार्थी शब्द सध्या आहे. इच्छा, इच्छेचं अपेक्षा, अभिलाषा समानार्थी शब्द. उद्योजक, उद्योजकचं उद्योगपती, व्यापारी हे समानार्थी शब्द आहे. उष्णचं गरम, तापलेला म्हणजेच काय? उष्ण हे समानार्थी शब्द सध्या आहे. पुढचं बघा 16 नंबर ऋतू, ऋतू म्हणजे काय तर हंगाम, सीझन, ह्याला आपण ऋतू म्हणत असतो, बरोबर. पुढचं बघा 17 नंबरचा शब्द काय? एकता. एकता म्हणजे ऐक्य, एकजूट. ईश्वर, ईश्वराला आपण देव म्हणतो, परमेश्वर म्हणतो, हे समानार्थी शब्द आहे. उपवास, उपवास म्हणजे काय? व्रत, निराहार, म्हणजे या ठिकाणी बघा उपवासाला दोन शब्द महत्त्वाचे इथे आलेले आहेत. त्यानंतर उपाय असेल, तोडगा किंवा मार्ग आपण उपायाला म्हणत असतो. करुणा, करुणा म्हणजे काय? दया, कृपा हे समानार्थी शब्द सध्या वापरले जातात. किरणला प्रकाश, रश्मी, जे काही किरण असतं तर त्या संदर्भात हे प्रश्न वापरले जातात समानार्थी शब्द. कुत्रा, कुत्राला काय म्हणतो? स्वान असेल किंवा कुस, ह्या ठिकाणी बघा कुकुर असं देखील आपण जे काही कुत्र्याला म्हणत असतो. क्रोध, क्रोध म्हणजे काय? राग असेल, रोष असेल तर त्या संदर्भात शब्द वापरले जातात. क्षत्रिय शब्द, क्षत्रिय म्हणजे काय? योद्धा असेल, सैनिक संदर्भात हा शब्द समानार्थी शब्द वापरला जातो. गणेशला काय म्हणतो आपण? गजानन असेल, विघ्नहर्ता असेल, तर हे जो काही विघ्नहर्ता शब्द आहे तर हा शब्द सध्या समानार्थी विचारण्यात आलेला शब्द आहे. गाय असेल बघा, गाय संदर्भात देखील विचारण्यात आला होता. गाय म्हणजे काय? धेनू असेल, गोमाता असेल, तर हा धेनू शब्द आहे, तर हा टीईटी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला शब्द आहे. गृह असेल, त्याचा बघा घर आहे, निवास. पुढचा समानार्थी शब्द बघा गुरु म्हणजेच काय? शिक्षक, आचार्य. जग असेल, विश्व, सृष्टी हे समानार्थी शब्द सध्या विचारण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न असेल प्रश्न शब्द जंगम म्हणजे या ठिकाणी बघा चल, गतिशील. त्यानंतर जन म्हणजेच काय? लोक, माणसे या संदर्भात हा समानार्थी शब्द वापरला जातो. जंगलला आपण काय म्हणत असतो? अरण्य, वन. हा अरण्य शब्द आहे, तर हा अरण्य शब्द बघा विचारण्यात आलेला शब्द आहे, समानार्थी शब्द. तर हे एक लक्षात असू द्या, जे शब्द येतात ते रिपीट होताना आपल्याला परीक्षेमध्ये 2013 ते 21मध्ये सध्या आढळून आले. आता जयंती असेल तर विजय दिन, पुण्यतिथी, जीवनचं जिवंत प्राण. त्यानंतर बघा जलला आपण काय म्हणत असतो तर पाणी आणि नीर. हा जो नीर शब्द आहे जलसाठी सध्या बघा समानार्थी शब्द वापरण्यात येतो आणि हा नीर शब्द सध्या टीईटी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला शब्द आहे, हा देखील तुम्ही IMP करून ठेवा. शब्द बघा 37 नंबरचा शब्द काय आहे तर झाड असेल तर त्याला आपण वृक्ष आणि तरू, तरू हा जो शब्द आहे तर हा झाडासंदर्भात आलेला आहे समानार्थी शब्द आणि हा ह्याच्यावरती प्रश्न विचारण्यात आला होता. टोक असेल, टोक म्हणजे काय तर शिखर असेल, अडचण असेल. त्यानंतर तार संदर्भात बघा तार, तर तारला समानार्थी दोरी, धागा. तापला काय आहे? उष्णता, गरमी. त्यानंतर बघा तारा असेल, तारा जो असतो आकाशातला त्याला नक्षत्र आणि तृण, तर हा जो तृण शब्द आहे तर हा टीईटी परीक्षेच्या माध्यमातून सध्या बघा विचारण्यात आलेला शब्द आहे. तृत हा जो काही तृण जो शब्द आहे तर हा ताऱ्यासाठी वापरला जातो, समानार्थी शब्द आहे महत्त्वाचा. दिवा बघा, दिवासाठी काय वापरतात? पंती, दीप. धर्म, धर्मासाठी न्याय असेल, कर्तव्य असेल तर हे देखील सध्या बघा शब्द समानार्थी शब्द वापरले जातात.
44वा शब्द बघा नदी. नदीला आपण बघा मागे देखील सरिता, प्रवाह. आता हा जो सरिता शब्द आहे तर हा TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला शब्द आहे का सरिता जो समानार्थी शब्द या ठिकाणी बघा नदीसाठी वापरण्यात येतो, तर हा शब्द महत्त्वाचा आहे, IMP करून ठेवा. सरिता हा शब्द वारंवार सध्या विचारण्यात आलेला शब्द आहे. नृत्य असेल तर त्यासाठी बघा नाच असेल, नर्तन असेल, हे समानार्थी शब्द इथं वापरले आहे. पुढचा शब्द बघूया नर. नर म्हणजेच काय तर पुरुष असेल, माणूस असेल. पत्नी म्हणजे काय या ठिकाणी बघा पत्नी संदर्भात पतिव्रता असेल, बरोबर. आणि ह्या ठिकाणी पती संदर्भात पतिव्रता आणि नवरा हा शब्द या ठिकाणी वापरला जातो, पती शब्दासंदर्भात आहे. पाणी, पाणी संदर्भात मागे सांगितलं नीर. पुत्र संदर्भात बघा मुलगा असेल, सूत असेल, तर इथं लक्षात असू द्या सूत म्हणजे या ठिकाणी पहिला जो काही उकार आहे तर तो उकार आहे, तर ह्या संदर्भात देखील प्रश्न जे काही पुत्र ह्या शब्दासंदर्भात बघा विचारण्यात आला होता, तर हा शब्द सध्या लक्षात असू द्या. पहिला उकार सूत म्हणजे मुलगा, तर हा प्रश्न TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे, तर हा पुन्हा रिपीट ह्या ठिकाणी होऊ शकतो. पुढचा प्रश्न बघा 50 नंबर पृथ्वी. पृथ्वीला आपण धरती, भूमी म्हणत असतो. पुढचा प्रश्न फळ हा शब्द आहे बघा, फळे किंवा फळे टोक म्हणून सध्या बघा ओळखले जातात. बंधूला आपण काय म्हणतो, भाऊ, सखा हे शब्द आपण इथं समानार्थी वापरत असतो. बायकोला काय म्हणत असतो, पत्नी असेल, गृहिणी असेल हे शब्द आहे. त्यानंतर बालक, बालकाला बघा मूल असेल, अपत्य असेल हे समानार्थी शब्द सध्या आहे. भगवंताला या ठिकाणी बघा देव असेल, ईश्वर असेल, तर हे शब्द आपण समानार्थी वापरतो. भूत असेल, भूतला बघा आत्मा आणि भूतकाळ असे या ठिकाणी दोन शब्द समानार्थी शब्द सध्या आहे. भोजन, भोजन संदर्भात बघा अन्न असेल, खाणे असेल, तर हे आपण समानार्थी वापरतो. मनुष्याला मानव, माणूस हे शब्द आहे. मनला बघा चित्त असेल किंवा अंतकरण असेल, अंतकरण देखील मनासंदर्भात प्रश्न समानार्थी शब्द वापरले जातात. मित्राला बघा सोबती असेल, सखा असेल हे शब्द इथं वापरले जातात. 61वा नंबरचा शब्द बघा महिना असेल, त्याला आपण काल किंवा मास हे जे शब्द आहे, मास हा शब्द सध्या बघा विचारण्यात आला होता. मास म्हणजेच काय तर महिना, हा TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला शब्द आहे. महाराज, महाराज म्हणजेच काय तर बघा राजा किंवा नरेश, नरेश हा शब्द आहे, हा महाराज संदर्भात वापरण्यात आला आहे आणि ह्या नरेशचा समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द संदर्भात प्रश्न मागे TET परीक्षेमध्ये वापरण्यात आला आहे, तर हा प्रश्न देखील IMP असू द्या, लक्षात असू द्या. मेघ असेल बघा, मेघ संदर्भात ढग आणि वादळ हे प्रश्न जे काही आहे तर त्या मेघ संदर्भात आपल्याला विचारू शकतात. ढग किंवा वादळ संदर्भात या ठिकाणी मेघचे समानार्थी शब्द आहे. मृत्यू, मृत्यू संदर्भात बघा मरण असेल, देहांत असेल. माती, धरणी, भूमी, बरोबर. मयूर, मयूर म्हणजे काय तर मोर आणि नृत्यराज, नृत्यराज देखील ह्या ठिकाणी मोरला सध्या आपण म्हणत असतो, तर हा शब्द देखील महत्त्वाचा आहे.
67 नंबरचा जो आहे तर या ठिकाणी बघा मोह. मोह म्हणजे काय? आकर्षण, लोभ. युद्धाला काय आहे? संग्राम, लढाई हे समानार्थी शब्द आहे. याचनाला विनंती, मागणी हे शब्द समानार्थी शब्द आहे. यज्ञ, यज्ञ हा जे आहे तर त्याला बघा होम म्हणत असतो, हवन म्हणत असतो. तर यज्ञ संदर्भात TET परीक्षेमध्ये सध्या बघा प्रश्न विचारण्यात आले आहे. तर आपलं जे काही व्हिडिओच्या या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेथे तुम्ही टेलिग्रामला जॉईन व्हा. जे काही आपण TET किंवा CTET संदर्भात बघा रोज आपण क्विज देखील घेत असतो, तेथे तुम्ही प्रश्नाची जी काही उत्तरं असेल, सराव असेल तर ते तिथे बघा तुमचं एकंदरीत होऊन जाईल आणि तुमचा जो काही कॉन्फिडन्स असेल तर तो नेमका त्या ठिकाणी तुम्हाला वाढलेला दिसून येईल. तर टेलिग्राम देखील तुम्ही जॉईन व्हा. हे जे तुम्हाला संपूर्ण PDF आहे तर त्या टेलिग्रामवर आपण पोस्ट करू, तेथे तुम्हाला मिळून जाईल. तर पुढचा प्रश्न या ठिकाणी बघा जो शब्द आहे तो यश. यश म्हणजे काय? तर कीर्ती, विजय. रात्रासाठी रजनी, निशा हे शब्द आहे. आता हा निशा शब्द जो आहे तर हा सध्या बघा मागे TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला शब्द आहे निशा. राजा, राजा संदर्भात बघा नरेश असेल, सम्राट असेल. पुढचा आहे राग असेल, क्रोध, द्वेष हे राग संदर्भात समानार्थी शब्द आहे. रक्षकचे पहारेकरी, रक्षक. लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजेच काय? तर धन, संपत्ती, बघा पैसा हे लक्ष्मी संदर्भात वापरण्यात येणारे शब्द आपल्याला म्हणता येईल. पुढचं बघा, पुढचा प्रश्न लहान संदर्भात. लहानचे काय आहे? छोटा, चिमुकला म्हणजेच लहान. वचन संदर्भात बघा प्रतिज्ञा असेल आणि या ठिकाणी बघा वाग्दान हे जो शब्द आहे तर हा वचन संदर्भात विचारण्यात आलेला शब्द आपल्याला आहे. वन म्हणजेच काय? जंगल आणि अरण्य. अरण्य जो शब्द आहे तर हा अरण्य शब्द सध्या बघा TET परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता समानार्थी शब्द संदर्भात, तर हा तुम्ही पाठ करून ठेवा. अरण्य म्हणजेच काय? तर वन असेल, जंगल. वक्ता, वक्ता म्हणजेच काय? तर भाषक किंवा प्रवक्ता. पुढचा शब्द बघा 81 नंबरचा शब्द विद्या. विद्या म्हणजेच काय? तर ज्ञान, शिक्षण. वृक्षाला झाड असेल, पादप असेल हे महत्त्वाचे समानार्थी शब्द आहे. विश्वासला बघा श्रद्धा असेल, निष्ठा असेल हे समानार्थी शब्द आहे. शत्रू, शत्रूला काय म्हणतो आपण? वैरी किंवा दुश्मन. हा जो वैरी शब्द आहे तर हा शब्द सध्या बघा TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला शब्द आहे. वैरी म्हणजेच काय? तर शत्रू. शक, शक म्हणजे काय? संशय आणि शंका. आपण शक करतो असं म्हणत असतो ना, तर त्यालाच आपण ह्या ठिकाणी बघा समानार्थी काय आहे? तर संशय किंवा शंका. त्यानंतर पुढचा 86 नंबरचा प्रश्न, शस्त्र म्हणजेच काय? अस्त्र किंवा आयुध, हा महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न आहे. श्रीमंत म्हणजे काय? तर धनाढ्य, संपन्न हे समानार्थी शब्द आहे. सूर्यासंबंधित प्रश्न बघा रवी आणि भानू. हा भानू जो शब्द आहे तर हा TET परीक्षेमध्ये सध्या बघा विचारण्यात आलेला शब्द आहे. तर भानू म्हणजे लक्षात असू द्या सूर्य आणि भानू म्हणजेच रवी हे महत्त्वाचे शब्द सध्या आहे.
संगणकला आपण काय म्हणत असतो? कॉम्प्युटर, यंत्र, बरोबर. सेवाला काय म्हणतो? मदत, सहाय्य हे शब्द सध्या सेवेसंदर्भात आलेले शब्द आहे. स्त्रीला महिला, बाई, बरोबर. स्वर्णला वैकुंठ, नंदनवन हे शब्द सुवर्णासाठी वापरण्यात येतात. सपना, सपना म्हणजेच काय? तर ह्या ठिकाणी बघा स्वप्न असेल, इच्छा असेल. 94 नंबरचा शब्द काय आहे? संगीत. तर संगीतला काय आहे? तर सूर, नाद. सागरला काय वापरतो? समुद्र किंवा जलाशय हे शब्द सध्या सागर संदर्भात वापरण्यात येतात. संग्राम संदर्भात युद्ध असेल, रण असेल, तर हे संग्राम संदर्भात शब्द समानार्थी शब्द वापरण्यात येतात. पुढचा शब्द बघूया, शब्द क्रमांक 97 बघा सुंदर शब्द. सुंदर म्हणजेच काय? तर देखणा, मोहक. मोहक हा शब्द महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. सोनं, सोनं म्हणजे काय? सुवर्ण, सोनं, हेम हे जे शब्द आहे हे सध्या बघा समानार्थी शब्द सोन्यासंदर्भात वापरले जातात. हत्ती म्हणजेच काय? तर गज. गज जो शब्द आहे तर हा महत्त्वाचा शब्द आहे, तर हा टीईटी परीक्षेत सध्या विचारण्यात आलेला शब्द आहे. गज म्हणजे काय? तर हत्ती, आणि त्यालाच अजून हस्ती म्हणून शब्द देखील जे काही समानार्थी शब्द वापरले जातात. त्यानंतर 100वा शब्द काय आहे? तर हृदय. हृदय म्हणजेच काय? अंतःकरण असेल, मन असेल, त्यालाच आपण हृदयासंदर्भात इथं समानार्थी शब्द वापरत असतो. तर हे आपण आतापर्यंत बघा 100 जे शब्द होते IMP 100 शब्द, तर त्याच्यामधले काही शब्द जे टीईटी परीक्षेमध्ये आलेले आपल्याला आढळून आले आहे आणि बाकीचे सध्या बघा महत्त्वाचे IMP जे शब्द होते तर ते होते, तर ह्यापैकी तुम्हाला नक्की प्रश्न विचारले जाणार. तर पुढील अजून आपण 100 शब्द जे असेल समानार्थी शब्द तर ते देखील बघूया. तर बघा अभिमान असेल, पुढचे जे 100 शब्द आहेत तर ते बघूया आपण. अभिमानला गर्व आणि अहंकार हे समानार्थी शब्द आहे. अमृतला या ठिकाणी सुधा आणि मध, हा सुधा जो शब्द आहे अमृतसाठी वापरला जातो आणि ह्या जो आहे तर तो टीईटी परीक्षेत सध्या विचारण्यात आलेला आहे, ह्याला डबल स्टार तुम्ही करू शकता. पुढचं बघा अवघड असेल, कठीण, गुंतागुंतीचे. 4 नंबरचा शब्द आहे अक्षर. अक्षरला वर्ण, लेख. अशांतला बघा अस्वस्थ असेल, बेचैन असेल. आळसला काय म्हणतो आपण? सुस्ती असेल, जडत्व असेल, तर हे आळससाठी समानार्थी शब्द वापरले जातात. पुढचं बघा आयुष्य. आयुष्य म्हणजेच काय? तर जीवन, काल हे जे शब्द आहे तर हे सध्या आयुष्य ह्याच्यासाठी इथं अभिप्रेत आहे. तर हे जे समानार्थी शब्द आहे आकाश. आकाशसाठी बघा गगन शब्द आणि नभोमंडल हे शब्द वापरले जातात. आरोग्यासाठी स्वास्थ्य, तंदुरुस्ती हे शब्द सध्या इथं वापरले जातात. आशा. आशा म्हणजेच काय? तर अपेक्षा असते, इच्छा असते, तर त्या संदर्भात आशा हा शब्द आहे तर तो समानार्थी शब्द आपल्याला म्हणता येईल. इच्छाशक्ती म्हणजेच काय? ध्येय, आकांक्षा हे शब्द सध्या इच्छाशक्ती संदर्भात समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. त्यानंतर इमान. इमान म्हणजे काय? तर सत्य असेल, प्रामाणिक प्रामाणिकता असेल, तर हे शब्द इथं वापरले जातात समानार्थी म्हणून. इतिहास, इतिहास म्हणजेच काय तर वृत्तांत असेल, कहाणी असेल, तर हे इतिहासाचे समानार्थी शब्द सध्या इथं दिलेले आहे. उपाय, उपाय म्हणजेच काय तर तोडगा असेल किंवा मार्ग असेल, तर ह्या संदर्भात हा महत्त्वाचा आहे. उत्तर म्हणजे प्रत्युत्तर असेल, समाधान असेल, उत्तर मिळाल्यावरती आपल्याला समाधान ह्या ठिकाणी बघा मिळत असतं, म्हणून उत्तराचे प्रत्युत्तर समाधान हे समानार्थी शब्द इथे म्हणता येईल. उपाययोजना, त्या संदर्भात बघा योजना, उपाय हे या ठिकाणी समानार्थी शब्द आहे. उपकारचे, उपकार हा जो शब्द आहे तर त्याचे बघा कृपा असेल, सहकार्य असेल, तर हा महत्त्वाचा शब्द इथं आहे. कठोरचे कडक असेल, दंडक असेल, तर हा दंडक जो शब्द आहे तर ह्या शब्द देखील टीईटी परीक्षेमध्ये मागे विचारण्यात आलेला शब्द आहे. कल्याण बघा, कल्याण म्हणजेच काय तर लाभ किंवा भलाई, हे दोन शब्द सध्या कल्याण ह्या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. करुणा, करुणा म्हणजे काय दया आणि माया, हे दोन शब्द सध्या वापरण्यात येतात. काम म्हणजे काय तर कार्य किंवा धंदा, ह्याला आपण काम ह्या शब्दासंदर्भात समानार्थी शब्द इथं म्हणत असतो. कामगार, मजूर किंवा कामकरी हे कामगारचे समानार्थी शब्द आहे. किसान, किसान म्हणजेच काय तर ह्या ठिकाणी बघा शेतकरी किंवा हरकाम्या, हा हरकाम्या जो शब्द आहे तर तो आपल्यासाठी डबल स्टार करा, हा प्रश्न विचारण्यात आला आहे. हरकामी जो शब्द आहे तर त्याचा समानार्थी शब्द नेमका कोणता, तर ह्या ठिकाणी बघा किसान किंवा शेतकरी ह्याला आपण हरकाम्या देखील म्हणत असतो. 24 नंबर, कष्ट म्हणजेच काय तर परिश्रम, मेहनत म्हणजेच कष्ट. कमी म्हणजे काय न्यून, अपूर्ण. क्लेश, क्लेश म्हणजेच काय तर दुःख, त्रास, हे दोन शब्द आहे महत्त्वाचे याच्यासाठी पर्यायी शब्द म्हणून. कल्पना बघा, कल्पना म्हणजेच काय तर विचार किंवा विचारशक्ती, हे दोन समानार्थी शब्द आहे. कर्तव्य म्हणजे जबाबदारी, ध्येय. कर्ज म्हणजे उधारी असेल, रोखी असेल, तर हे दोन शब्द सध्या कर्ज संदर्भात समानार्थी शब्द आहे. कसोटी असेल, कसोटी म्हणजेच काय परीक्षा, एक्झाम वगैरे, तपासणी, हे शब्द वापरले जातात. कांचन, कांचन म्हणजेच काय तर सुवर्ण किंवा सोन, तर हे ठिकाणी बघा महत्त्वाचा हा कांचन शब्द देखील विचारण्यात आलेला आहे. कारण असेल बघा, कारण, हेतू, निमित्त, क्रांती असेल, बदल. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा हा एक शब्द महत्त्वाचा देण्यात आला आहे, उलथा पालथ हा शब्द देखील क्रांतीसाठी वापरण्यात येतो, हा शब्द विचारण्यात आलेला शब्द आहे. काळजी बघा, काळजी, काळजीसाठी कोणता शब्द आहे तर चिंता, सावधान. कुशल, कुशलसाठी पटाईत, हुशार हे समानार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न मग बघूया, पुढचा शब्द कोप, कोपसाठी काय तर राग, क्रोध हे शब्द विचारण्यात आलेले आहे. चमत्कार, चमत्कारासाठी करिश्मा असेल, अद्भुत असेल. चंद्रासाठी चंद्रमा, शशांक, हा शशांक जो शब्द आहे तर हा मागा TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला, सध्या बघा चंद्रमा संदर्भात हा महत्त्वाचा समानार्थी शब्द आहे.
चोरी, चोरी म्हणजेच काय तर डाका, डाका किंवा चोरटा या ठिकाणी चोरी संदर्भात शब्द. चुंबक, चुंबक म्हणजेच काय तर आकर्षण आणि हा मॅग्नेट जो काही शब्द आहे तर हा शब्द सध्या चुंबकसाठी देखील समानार्थी शब्द आहे. चेतना म्हणजे काय? जाणीव, भावना ह्या संदर्भात हे शब्द आलेले आहे. जल म्हणजेच काय तर आपण मागे बघितलं पाणी, नीर. झोप म्हणजे काय? निद्रा, विश्रांती हे दोन शब्द समानार्थी शब्द झोपसाठी आलेले आहे. टाळी म्हणजे काय तर कौतुक, प्रशंसा. ताप म्हणजे काय तर ज्वर, गरमी. हा जो काही ज्वर शब्द आहे तर हा ज्वर शब्द मागे TET परीक्षेमध्ये सध्या बघा विचारण्यात आलेला शब्द आहे. ज्वर म्हणजे काय तर ताप. तलवार म्हणजे काय? खडग आणि शस्त्र. हा खडग जो आहे खडग, तर हा बघा महत्त्वाचा जो शब्द आहे तर हा विचारण्यात आलेला शब्द आहे. तर हा देखील तुम्ही दोन शब्द, हा ज्वर शब्द आणि खडग हे दोन शब्द सध्या बघा IMP करा, हे लक्षात असू द्या. 46 47 नंबरचा बघा ताज म्हणजे काय तर मुकुट, किरीट. त्याग म्हणजे बलिदान, समर्पण. तीर्थ म्हणजे काय? पवित्र स्थान, धर्मस्थान. 50 नंबर शब्द तेज म्हणजे काय? प्रकाश असेल, दीप्ती असेल, हे महत्त्वाचे शब्द होते. दान म्हणजे देणगी, परोपकार. दिवस म्हणजे काय? दिवसला समानार्थी शब्द वार असेल आणि दिन असेल. दिनला पहिली जी काही विलांटी आहे, दिन म्हणजे काय? दिवस, आणि दुसरी जर राहिली दिन म्हणजे तर काय? गरीब. दुरावा बघा अंतर, लांबपणा किंवा लांबपण, बरोबर. दुःख बघा, दुःखाचे शोक असेल, वेदना असेल, हे समानार्थी शब्द आहे. देवचे ईश्वर, भगवान. धाडसचे काय आहे? साहस आणि हिंमत. पुढचं बघूया 57 नंबर शब्द धर्म, न्याय, कर्तव्य. ध्वजला बघा पताका, निशान. निदानला काय म्हणतो? उपचार, चिकित्सा, हे निदानसाठी समानार्थी शब्द आहे. नदीचे बघा प्रवाह, सरिता. नशीब, भाग्य आणि योग हे नशीबसाठी वापरले जातात. नवऱ्या संदर्भात मागे प्रश्न बघितला आपण, पती, स्वामी. नीरस, नीरस म्हणजे काय? कंटाळवाणा, बोअर, बोअर झालेला, बरोबर. पुढचं बघा, पुढचा प्रश्न, पुढचा शब्द निर्णय, निकाल, ठराव. त्यानंतर बघा नियम असेल, कायदा, आदेश. नाती असेल, संबंध, रिश्ते. 67वा नंबर प्रश्न बघा नम्रता, विनम्रता आणि शालीनता. हा शालीनता जो शब्द आहे हा TET परीक्षेत मागे विचारण्यात आलेला शब्द आहे. पर्व, पर्व म्हणजेच काय तर उत्सव किंवा सण. पाऊस म्हणजे काय? वर्षा किंवा वृष्टी. हा जो वृष्टी शब्द आहे या ठिकाणी बघा अशा पद्धतीने जो लिहिलेला आहे वृष्टी, तर इथं बघा हा वृष्टी शब्द सध्या विचारण्यात आलेला शब्द आहे. परीक्षा, परीक्षा म्हणजे कसोटी, तपासणी. पैसा, पैसा म्हणजे काय तर धन, संपत्ती. परिचय म्हणजे ओळख, माहिती. त्यानंतर बघा प्रसंग समानार्थी शब्द घटना, परिस्थिती.
पुढचे बघा प्रकाश. प्रकाश म्हणजेच काय तर तेज, ज्योती म्हणजेच प्रकाश. प्रेम, प्रेम म्हणजे काय स्नेह, माया, हे दोन शब्द सध्या महत्त्वाचे आहे. प्रयास, प्रयास म्हणजे काय प्रयत्न आणि मेहनत संदर्भात समानार्थी शब्द आपल्याला म्हणता येईल प्रयास. प्रार्थना म्हणजे विनंती, याचना. त्यानंतर बघा हे दोन शब्द ह्या संदर्भात आहे. प्रलय म्हणजे काय तर विनाश, संहार हे शब्द आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसंच हे टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी, ह्याची लिंक ह्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले, तिथे जॉईन व्हा. हे संपूर्ण जे काही तुम्हाला PDF असेल 200 या ठिकाणी जे काही शब्द आपण घेत आहोत 200 प्लस, हे तुम्हाला तिथे तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. बघा पुढचा 79 फुल संदर्भात बघा पुष्प आणि सुमन. सुमन हा जो शब्द आहे तर हा सध्या बघा विचारण्यात आलेला शब्द आहे. फुटाणे, त्यासाठी बघा चनामुरे, मूठ. फास, फास म्हणजेच काय तर बघा दोरखंड असेल, गडफास असेल, जो काही गडफास असतो अशा पद्धतीने, तर त्याला आपण फास किंवा दोरखंड ह्या ठिकाणी म्हणत असतो. भोजन बघा आहार किंवा जेवण. भूक म्हणजे काय उपासमार, तहान ह्याला देखील आपण म्हणत असतो. प्रश्न 84 का शब्द 84 या ठिकाणी बघा भयानक आहे. भयानकचे समानार्थी या ठिकाणी भयकारी आणि भीषण. भागचे बघा हिस्सा किंवा वाट, जो काही भाग असतो अशा पद्धतीने आपण जे भाग करतो हिस्सा, तर त्या संदर्भात हा शब्द आहे. भावना म्हणजे काय भावना किंवा विचार. 87 बघा भव्य, विशाल, मोठा. मरण म्हणजे मृत्यू, देहांत. मित्र म्हणजे सखा, दोस्त. पुढचे प्रश्न मूर्ख. मूर्ख म्हणजेच काय तर अज्ञान आणि बावळट. मेहनत म्हणजे कष्ट, परिणाम संदर्भात समानार्थी शब्द आपल्याला म्हणता येईल. युक्ती म्हणजे काय तर योजना, शक्कल. युद्ध म्हणजे काय लढाई, संग्राम. 94 नंबर राजा, सम्राट, नरेश. रक्षण संदर्भात बघा सुरक्षा असेल, बचाव असेल. रात्रीसाठी बघा निशा असेल आणि रात्र असेल. हा निशा जो शब्द आहे, निशा शब्द हा मागे टीईटी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला शब्द आहे. शब्द क्रमांक 97 राजकीय म्हणजे राजकीय, राजशाही. त्यानंतर बघा वन असेल, अरण्य, जंगल. विधाता असेल, परमेश्वर, ईश्वर. 100वा नंबर बघा वसंत म्हणजे काय बसंत किंवा ऋतू संदर्भात समानार्थी शब्द इथे वापरण्यात आले आहे. तर हे संपूर्ण जे शब्द होते आपण जवळपास या ठिकाणी बघा 200 शब्द इथं बघितलेले आहे. म्हणजे 200 शब्दांपैकी जवळपास बघा जे काही 70 ते 80 शब्द जे मागे टीईटी परीक्षेमध्ये सध्या परीक्षेमध्ये बघा विचारण्यात आलेले आहे ते प्रश्न आहे, ते शब्द आहे. आणि उर्वरित जे काही संभाव्य बघा शब्द असेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच 5 ते 6 जे काही मार्क असेल तर ते मार्क या ठिकाणी तुम्हाला निश्चित मिळू शकतात. तर हा एक महत्त्वाचा बघा व्हिडिओ होता. तर जे काही 200 शब्द आतापर्यंत आपण बघितले आहे समानार्थी शब्द, तर ह्याच्यामधले जवळपास जे काही आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बालमानसशास्त्र संदर्भात बघा प्लेलिस्ट आहे, तर ती प्लेलिस्ट देखील तुम्ही बघून घ्या. यूट्यूबवर संपूर्ण IMPs त्या ठिकाणी प्रश्न सध्या बघा संच आपण केलेले आहे वन लायनर, तर ते देखील बघू शकतात. एक्सप्लेन पण आहे, ते देखील तुम्ही बघू शकतात. त्यानंतर बघा भाषेसंदर्भात या ठिकाणी मराठीचे बरेचसे जे काही लेक्चर असेल तर ते देखील आहे व्याकरण संदर्भात. त्यानंतर जो काही परिसर अभ्यास असेल त्या संदर्भात देखील बघा प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ देण्यात आले आहे. IMP video Shivaji महाराजांसंदर्भात असेल किंवा मग मुघल जे काही साम्राज्य संदर्भात असेल आणि महत्त्वाचं या ठिकाणी सामाजिक शास्त्र संदर्भात देखील व्हिडिओ अपलोड आहे. तर संपूर्ण प्लेलिस्ट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तेथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. तुम्हाला जे काही IMP notes असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. तर ह्या पद्धतीने तुम्ही जॉईन करू शकता. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या एखाद्या नवीन टॉपिकमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून बघा तुम्हाला जे काही अपडेट असेल नवीन संदर्भात तर ते तुम्हाला वेळोवेळी सध्या मिळत जाईल. तर द गुरुजी हे चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनल देखील ह्याच नावाने आहे, त्याला देखील तुम्ही जॉईन होऊ शकता पुढील अपडेटसाठी. तर भेटू आपण महत्त्वाच्या एखाद्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.